नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या ब्लॉगमध्ये. आमच्याकडे 4-5 दिवस झाले तसा पाऊस सुरू आहे. पाऊस काही उघडायचं नावच घेत नाही. हे बघा किती बाहेर वातावरणामध्ये गारवा आहे. झाडं बघा किती छान दिसत आहेत. झाडांना पावसाची गरज आहे. झाडं एकदम मस्त टवटवीत दिसत आहे. माझा मनी प्लांट बघा किती छान खुलला आहे. पानं किती मस्त हिरवेगार दिसत आहेत. हा दोन प्रकारचा मणी आहे. एक मोठ्या पानांचा आहे आणि एक छोट्या पानांचा आहे. छोटे म्हणजे सध्या त्याचे दोन्ही पानं सेमच दिसतात. एक लांब पानाचा आहे आणि एक असा बदामाच्या आकाराच्या पानाचा आहे. माझ्याकडे अंगण तर नाही आहे, पण मी घराच्या समोर भरपूर झाडं लावलेली आहे. चला मी तुम्हाला दाखवते माझ्या घराच्या समोरची झाडं. हा आहे माझा मेन डोअर. मेन डोअरच्या समोर लावलेली मी झाडं. सगळ्यात पहिला हा दिसतो, हा लकी बांबू आहे. लकी बांबूचं झाड आहे हे. लिफ्टच्या बाजूला ठेवलं आहे मी, कारण ते जास्त उंच वाढले ना मग त्याला दोन्ही बाजूनी सपोर्ट लागतो, म्हणून मी इथं कोपऱ्यात ठेवलं. इकडे बघा ही सगळी शोची झाडं आहेत, जे सावलीमध्येही वाढू शकतात अशी शोची झाडं ठेवलेत मी. आणि ह्या समोर कुंड्या ठेवल्या, हे पण सगळे शोचीच झाडं आहे, सावलीमध्ये वाढतील, ज्याला उन्हाची गरज नाही आहे, जे हवेवर पण सावलीमध्ये राहू शकतात असेच झाडं मी दरवाजाच्या समोर लावलेत. हे बघा किती छान दिसतं बाहेर आल्यावर. एक बाहेर पाऊस चालू आहे, दुसरं काही काम नव्हतं तर म्हटलं चला आज घरच आवरून घेते. किचनमधला, हॉलमधला आणि बेडरूममधला सगळा खाली जो पसारा होता तो सगळा मी जिथं जागा भेटेल तिथं ठेवून दिला, कारण मला खाली फिनाईलचं आणि निरमाचं पाणी टाकून साफ करून घ्यायचं होतं. हे बघा इथं आपले स्वामी आहेत. फायनली मी सगळं वरती ठेवून क्लीन करून घेतलं. हे बघा कांदे वगैरे सगळं वरती टाकले मी. बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना का अक्षरशः कपडेसुद्धा सुकत नाही. कपडे सुकण्यापुरतं सुद्धा ऊन पडत नाही. आहे ते कपडे तसेच्या तसेच राहून. आत्ता वाजले दुपारचे 2:15. सकाळचं जेवण मी आत्ता करायला घेतलं आहे. हे बघा बाहेर वातावरण किती छान आहे. टिप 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 पाऊस चालूच आहे.
बाहेर जाऊन अंगणातून तर नाही पाऊस बघू शकत आम्ही, पण असं खिडकीमध्ये गॅलरीमध्ये बसून पावसाचा आनंद घेतो आम्ही. हे बघा, रिपरिप पावसाची रेग्युलर चालूच आहे. 4-5 दिवस होऊन गेले तसं रेग्युलर पाऊस चालू आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम. मुलांना शाळेत सोडवायला जा, घ्यायला जा, पावसातच जायचं आणि पावसामध्येच यायचं. फायनली माझं जेवण झालेलं आहे. जेवण झाल्याच्या नंतर बघितलं तर पूर्ण घर सुकलेलं होतं. मग मी पटापट आता पसारा आवरून घेतला सगळा. सगळं सामान जिथल्या तिथं लावून दिलं. हे 2 अंडे आहे, हे मला वरती ठेवायचे होते, तात्पुरते मी तिथं खाली ठेवून घेतले. हे रोजचे 2 लागणार, एक तांदळाचा आणि एक शेवयांचा डब्बा तिथं ठेवला. पिठाचे डाळीचे डब्बे मी दुसऱ्या बाजूनी ठेवून दिले. नंतर मी हॉल पण पूर्ण आवरून घेतला होता. सोफ्यावर पोरं खराब पाय घेऊन येतात म्हणून मी सतरंजी टाकून दिली. खाली संध्याकाळच्या अभ्यासाची तयारी करून ठेवली, त्यांना चटई टाकून ठेवली. त्यानंतर कपड्यांच्या घड्या घालून झाल्या. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आरुषीचं बाळ. एकाचं नाव आहे सोनू, एकाचं नाव आहे मोनू. मोनूला बघा किती छान टोपी घातली, रेड रेड मोनूला ब्लॅक ब्लॅक टोपी घातली त्यांनी. दिवसभर तिने घातलेली होती, पण ट्युशनला गेल्याच्या नंतर ती त्याला घालून गेली टोपी. पाठीमागं बघा किती छान अभ्यास केला तिने भिंतीवर, चांगल्या भिंतीचा कसा अवतार करून ठेवला ऋषीनी. हे बघा की तिचा मोनू किती छान दिसतोय, मोठे मोठे केस आहेत त्याला. हे बघा मी उभा केला, किती मस्त दिसतोय, किती क्यूट दिसतोय. घर साफ करायच्या निमित्ताने म्हटलं चला तुम्हाला होम टूर पण करून देऊ. इथे आहे आपले आदियोगी भोलेनाथ बाबा, इथे आहे आपले स्वामी, माझं देवघर, आणि इथं आहे फिश टँक. फिश हे बघा इथं शार्क दिसतोय. बाकीचे इकडं या फिल्टरच्या मागे गेलेत. असा आहे माझा फिश टँक. खूप दिवसापासून जवळपास माझ्याकडे लॉकडाऊनच्या आधीपासून आहे, 2020-21पासून माझ्याकडं फिश टँक आहे. आता यांची खूप मस्ती झाली. आता यांना दोघांना मी ना झोपी लावून देते, कारण आता भरपूर वेळ झालेला आहे. पाऊस आता जरा जरा शांत झाला आहे, पण तरी पण दोन सरी मागे सरी येतच राहतात पावसाच्या, रेग्युलर चालूच राहतो. हे बघा आता पाऊस येऊन गेलेला आहे, वातावरण एकदम मस्त आहे. संध्या दुपारचे वाजले आता 4. आता मी इथेच ब्लॉग एंड करते. Bye bye.